राज्यातील शाळा महाविद्यालयांमध्ये शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना आता एसटी प्रवासाचे पास थेट त्यांच्या शाळेतच मिळणार आहेत. यामुळं पाससाठी एसटी आगारात किंवा पास केंद्रांवर लागणाऱ्या रांगांपासून विद्यार्थ्यांची सुटका होणार असून त्यांचा वेळही वाचणार आहे. परिवहन मंत्री तथा एसटी महामंडळाचे अध्यक्ष प्रताप सरनाईक यांनी यासंबंधीच्या सूचना स्थानिक एसटी प्रशासनाला दिल्या असल्याची माहिती दिली आहे. संपूर्ण राज्यात आजपासून ही मोहीम राबवण्यात येते आहे. राज्यातील शाळा आणि महाविद्यालयांमध्ये शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना आता एसटी प्रवासासाठीचे पास थेट त्यांच्या शिक्षण संस्थेतच मिळणार आहेत. यामुळं विद्यार्थ्यांना एसटी आगारात किंवा पास वितरण केंद्रावर जाऊन रांगेत उभं राहावं लागणार नाही. परिवहन मंत्री आणि एसटी महामंडळाचे अध्यक्ष प्रताप सरनाईक यांनी या अभिनव योजनेबाबत स्थानिक एसटी प्रशासनाला आवश्यक त्या सूचना दिल्यात. नवीन शैक्षणिक वर्ष आज 16 जूनपासून सुरू होत असून ग्रामीण भागातील तसंच लांबून येणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी एसटी हे प्रमुख वाहतूक साधन आहे. शासनाकडून त्यांना प्रवासात 66.66% सवलत दिली जाते. म्हणजेच केवळ 33.33% रकमेवर त्यांना मासिक पास मिळतोय. यासोबतच पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर योजनेअंतर्गत 12वीपर्यंत शिकणाऱ्या सर्व मुलींना एसटीने मोफत प्रवास सुविधा पुरवली आहे. या नव्या उपक्रमांतर्गत शाळा आणि महाविद्यालयांनी आपल्या विद्यार्थ्यांची यादी एसटी प्रशासनाला द्यायची आहे. यानंतर एसटीचे कर्मचारी शाळा महाविद्यालयांमध्ये जाऊन थेट विद्यार्थ्यांना पास वितरित करतील. या निर्णयामुळे विद्यार्थी आणि पालकांचा वेळ वाचणार असून त्यांचा शैक्षणिक वेळही अबाधित राहणार आहे. आज 16 जूनपासून एसटी पास भेट तुमच्या शाळेत ही विशेष मोहीम संपूर्ण राज्यभरात राबवण्यात येणार आहे. त्यासाठी एसटी आगार व्यवस्थापकांनी शाळा आणि महाविद्यालयांच्या प्रमुखांना पत्र पाठवून विद्यार्थ्यांची यादी तयार ठेवण्याचे निर्देश दिलेत. राज्यातील लाखो विद्यार्थ्यांना या योजनेचा थेट लाभ होणार असून विद्यार्थ्यांसाठी ही सुविधा अत्यंत उपयुक्त ठरेल असा विश्वास परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी व्यक्त केला आहे.